त्या ठिकाणी अण्णाभाऊ म्हणतात ओतिव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी सतेज कांती घडीव पितळी सोन्याची नव्या नवतीची काडी दवण्याची काठी आंधळ्याची सीतारामाची तशी ती माझी गरीबाची वेळ होती पहाटेची बांधाबांध झाली भाकर तुकड्याची शिकस्त केली तिला मी वज्र टिकेची शिंदेशाही तोड्याची सरज्याच्या नतेची परंतु मैना नाही रुसली मनात नाही हसली गालात हात उंचा उन उभी राहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची होती या काहिली जीवाची काहिली जशी होती तसं आठशे बासष्ट गावातल्या लोकांवर आजही अन्याय होतो म्हणून माझी विनंती आहे आप्पा भाऊंचं हे स्वप्न साकार होण्यासाठी सभागृहात प्रत्येक वेळी संयुक्त महाराष्ट्रावर चार तरी तास गेले पाहिजेत एवढी विनंती करतो सर्व महापुरुषांना अभिवादन करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या बरोबर लोकसभेच्या वेळेला फेक नेरेटिव्ह मुळे लोक सोबत राहिले नाहीत म्हणून जगाचं नेतृत्व करण्याची धमक असलेल्या नरेंद्र मोदींना आज अनेक पक्षांना घेऊन काम करावं लागते अधिक बोलणार नाही बोलण्यासारखं खूप आहे तेव्हा भारतीय जनता पार्टीचा सा विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी इथं उपस्थित असलेलं जे क्रीम आहे आम लोग आ नहीं जवाबदार पदाधिकारी आ ले जाए मातंग समाज शिवप्रकाश जी मैं आपको बताना चाहता हूं इस महाराष्ट्र में यह मातंग समाज ऐसा है जो कि कायम भारतीय जनता पार्टी के साथ रहा है और भारतीय जनता पार्टी भी मातंग समाज के साथ रही है इसका अर्थ हम बौद्ध के साथ नहीं है ऐसा नहीं है बाबा साहब का बच्चा डॉक्टर सुनील गायकवाड कुबी एम पी बनायात था अण्णा भोंके दिलीप भाऊ भो आहेत म्हणजे सगळ्या महापुरुषांच्या बरोबर त्या त्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी वेग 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 संध्या देण्यासाठी भारतीय जनता पार्टी काम करत असते एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो आपण आला आदरणीय सर्व मंचाचं आणि उपस्थित सर्वांचंच मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो दिलदार अध्यक्ष जिल्ह्याचे आमच्या या ठिकाणी आम्हाला मिळालेले आहेत हा कार्यक्रम होण्यासाठी सगळं हाताने मदत आप्पा तुम्ही त्या दिवशी जे म्हणलं ना तुमच्यानंतर हेच बघायला मिळत आहे पण सुदैवाने माझं सुद्धा नाव त्यांनीच सांगितले होते तुम्ही सांगितलं होतं सगळ्यांनी सांगितले होते हरकत नाही त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहू आणि येणारी सारी सत्तास्थानं आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या हातात आपण देण्याचा प्रयत्न करू एवढंच बोलतो आणि लांबत असलेलं मनोगत थांबवतो धन्यवाद धन्यवाद भाऊ